नमस्कार मंडळी, मी मानसी. तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे पंधरा ऑगस्टचा. पंधरा ऑगस्ट दिवशी माझ्या मुलीचा वाढदिवस असतो आणि जन्माष्टमी होती यावर्षी. त्या दिवशी दुपारी मी व्हिडिओला सुरुवात केली. दुपारची सगळी भांडी ओट्यावर घासून झाली, ठेवली आहेत आणि नंतर मग किचन जरा म्हटलं गॅस वगैरे नीट साफ करूया, ते करत होती. आणि संध्याकाळी पूजा करायची होती, त्यासाठी डोशाचं प्रिपरेशन करून ठेवायचं होतं. बरीच कामं होती, खूप काम करून थकायला झालं त्या दिवशी ॲक्च्युली, कारण पूर्ण दिवसभर काय नाही काय काय नाही काय असं चालूच होतं. किचन ओटा वगैरे छान क्लीन करून घेतला, गॅस नीट पुसून घेतला. आता माझं किचन ना खूप लहान आहे, त्याच्यामुळे बरीच अडचण होते, पण ठीक आहे, जे आहे त्यात ॲडजस्ट करून करायची सवय आहे मला. मग ते किचन असो किंवा आयुष्यात येणाऱ्या छोट्या मोठ्या गोष्टी असो, आपल्याला नेहमी ॲडजस्ट करावंच लागतं. आणि त्या गोष्टी मी आता अशा मानून चालते की जे आहे त्यात समाधानी राहावं आणि नवीन गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न नक्कीच करावा की आहे त्यापेक्षा अजून चांगलं होण्यासाठी, पण आहे त्यात उगाच चिडचिड करून बोलून काही फायदा नाही. आहे त्या गोष्टी आनंदाने ॲक्सेप्ट करायच्या आणि पुढे निघून जायचं. आता मी ना ही वेल लावली आहे, कारण बरेचसे व्हिडिओ मी किचनमध्ये शूट करते, तर थोडंसं छान दिसावं अजून आपलं किचन, म्हणून मी ही वेल लावली आहे. आता ही वेल आर्टिफिशियल आहे पण छान दिसते. किचन वगैरे छान क्लीन करून घेतलं, गॅस नीट पुसून घेतला आणि एवढं सगळं काम करून, एवढी भांडी घासून इतकं थकायला झालेलं ना की असं वाटत होतं थोडा वेळ झोपू, पण झोपायला तर मिळालंच नाही. बघू शकता केवढा भांड्यांचा पसारा आहे जो घासून नीट केला, कारण मला डोशाचं प्रिपरेशन करायचं होतं, त्याच्यामुळे मी काही झोपली नाही. ते करायला घेतलं, मिक्सर वगैरे लावून घेतला आणि ते सगळं बॅटर मी बनवून ठेवलं. आता माझ्याकडे एवढं मोठं स्टीलचं भांडं नव्हतं, म्हणजे टोप नव्हता, आहेत पण ते वरती ठेवलेले आहेत. आता ते तिकडे चढून ते वरती कोण काढणार परत, म्हणून म्हटलं जाऊ दे. माझ्याकडे हा प्लॅस्टिकचा डबा खाली होता पिठाचा, भाकरीच्या, तर त्याच्यातच मी ते सगळं बॅटर एकत्र करून ठेवलं पीठ येण्यासाठी. आता आम्ही संध्याकाळी पूजा खूप लेट करतो, त्याच्यामुळे मी दुपारी पीठ ठेवलं आणि संध्याकाळपर्यंत खूप छान मस्त असते फ्लफी झालेलं पीठ आणि त्याचे डोसेही खूप छान मस्त असे आले. आता मी या व्हिडिओचा व्हॉइस ओव्हर करताना तुम्हाला बॅकग्राऊंडला थोडासा पावसाचा आवाज येईल, प्लीज समजून घ्या, कारण माझ्याकडे कुठला माईक वगैरे नाही आहे आणि खूप मी पाऊस थांबण्याची वाट बघितली पण पाऊस थांबतच नाही आहे, उलट तो वाढतो आहे. गेले दोन दिवस बराच पाऊस पडतो आहे आणि मला वाटतं महाराष्ट्रात तो सगळीकडेच पडतो आहे. तर पीठ वगैरे मी ठेवलं ते डोशाचं बॅटर बनवायला आणि नंतर मग संध्याकाळी आमच्याकडे थोडंसं चायनीज आणि मंचुरियन वगैरे असं आणलेलं. सुट्टीच्या दिवशी कधीतरी आणतात मिस्टर घरी असल्यावरती, मुलांना थोडंसं वेगळं असं काहीतरी खायला म्हणून. ते इकडे आम्ही सगळ्यांनी खाल्लं, कारण उपवास फक्त मिस्टरांचा होता, आमचा उपवास नव्हता. आणि तिकडे समोर होती ती स्वराची मैत्रीण आहे, लहानपणाची, आमच्याच बिल्डिंगमध्ये राहते. संध्याकाळी मग नऊ नंतर स्वराचा बड्डे सेलिब्रेट केला घरच्या घरी, फक्त आम्ही चौघंजणं. आता मी त्या किंजलला बोलवायला विसरली, तिला बोलवलं असतं तर नक्कीच आली असती, कारण ती सुट्टीच्या वेळेला ते दोघीजणी घरात खेळत असतात आणि बऱ्यापैकी ती आमच्याकडेच असते.
पण तिला बोलवायला विसरली कारण पाऊसही थोडा होता म्हणून. आणि मग आम्हीच घरी तिचं औक्षण केलं आणि थोडेसे फोटो वगैरे काढले, केक कट केला आणि घरच्या घरी छोटासा बड्डे सेलिब्रेट केला. आता मुलं जेव्हा लहान होती ना तेव्हा मी खूप छान मस्त मोठे त्यांचे बड्डे सेलिब्रेट केले आहेत. म्हणजे मोठमोठे केक आणायच्या आणि सगळ्या नातेवाईकांना बोलवायचं, आजूबाजूच्या लोकांना, बिल्डिंगमधल्या लोकांना सगळ्यांना बोलवायचं, असं बरेच बड्डे केले. मी साधारण एक पाच सहा वर्षाची होईपर्यंत ना असे बड्डे केले आहेत. पण त्यानंतर आता आम्ही घरच्या घरीच बड्डे सेलिब्रेट करतो. आम्ही चौघंजणं, म्हणजे कोणाचाही बड्डे असो, ह्यांचा म्हणजे मुलाचा, तिचा, आमच्या दोघांचे बड्डे सगळ्यांचे सेलिब्रेट होतात, पण असे सिम्पल घरच्या घरी किंवा मग बाहेर हॉटेलमध्ये वगैरे जेवायला जाणं या गोष्टी होतात. तर दोघांनी तिचं आम्ही औक्षण केलं, स्वराच्या पप्पांनी पण केलं आणि मी पण केलं. कारण आजच्या दिवशी औक्षणाला मला वाटतं फार महत्त्व असतं. ॲक्च्युली असा विचार केलेला आज बड्डे केक कट करायचा की उद्या करायचा, पण म्हटलं जाऊ दे, आज वाढदिवस आहे तर आजच करूया. आणि छान असं तिचं औक्षण केलं आणि छान छान फोटो काढले सगळ्यांचे, कारण ह्याच तर आठवणी असतात ज्या आपल्याबरोबर आयुष्यभर राहतात. आणि बड्डे छान सेलिब्रेट केला आमच्या पद्धतीने. तिला मी एक छोटंसं गिफ्ट दिलं, तिला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या, जास्त काही मोठं नाही दिलं, जेवढं सिम्पल ज्या गोष्टी मला आयत्या वेळेला ज्या सुचतील त्या आणून दिल्या. आता ते मी इकडे काय मोबाईलमध्ये या व्हिडिओमध्ये घेतलं नाही आहे जे काही गिफ्ट दिलं ते, पण जे दि जे काही दिलं ते तिला आवडलं आणि माझे दोन्ही मुलं समाधानी आहेत. म्हणजे त्यांना जे काही मी देते ना ती गोष्ट ते लोकं आवडीने किंवा आनंदाने स्वीकार करतात. कधीच त्याला नाव ठेवत नाही की मला हे का दिलं किंवा मग मला दुसरं काहीतरी पाहिजे होतं किंवा एखाद्या गोष्टीसाठी त्याने हट्ट केला आहे असं मला कधीच आठवत नाही. की आता माझी मुलगी तेरा वर्षाची झाली आणि मुलगा पंधरा वर्षाचा आहे, तर दोघांनीही माझ्याकडे कधी हट्टाने एखादी गोष्ट मागितली आहे एवढ्या वर्षात की नाही नाही मला हे आता पाहिजेच आहे असं कधीच मला आठवत नाही. त्यांना जी गोष्ट हवी आहे ना तर ते असं काहीतरी सांगतात की हां मला हे पाहिजे होतं किंवा आपण घेऊ, अशा गोष्टी बोलतात. आणि त्यांनी जेव्हा मला सांगितलं की मला असं समजते की त्यांना ही गोष्ट पाहिजे, तेव्हा मी कधीच त्यांना ती गोष्ट लगेच देत नाही की आता एखादी गोष्ट त्यांना हवी आहे तर ती गोष्ट मी त्यांना लगेच आणून देत नाही, थोड्या वेळात थांबते आणि नंतर आणून देते. कारण आपण मला असं काय वाटतं की आपण एखादी गोष्ट मुलांना चांगल्या चांगल्या लगेच आणून दिली ना तर त्या गोष्टीची त्यांना किंमत राहत नाही आणि मग त्यांना ती सवय होऊन जाते की मी हां आत्ता मागितलं उद्या मला लगेच मिळणार. तर ह्या गोष्टीची सवय मी त्याला ठेवलीच नाही की ठीक आहे तुम्हाला जी गोष्ट पाहिजे ना मी ती देणार, पण त्यासाठी थोडीशी वाट बघा. आता ही मुलाने म्हणजे मला वाटतं पहिल्यांदा अशी स्टेप केली आहे, म्हणजे तो नेहमीच करतो पण बघणाऱ्या लोकांना आश्चर्य वाटेल की ह्याने असं काय केलं, पण मी हे मुद्दाम व्हिडिओमध्ये ठेवलं आहे बघण्यासाठीच. तर नंतर मग संध्याकाळी मग डोसे बनवले आणि छान मस्त असं पीठ आलेलं डोशांचं, दुपारी ठेवलं तरी पण. आणि सं संध्याकाळी म्हणजे खूप लेट बनवलं, ॲटलिस्ट मला वाटतं दहा वाजता मी हे बनवायला सुरुवात केली, कारण पूजा बारा वाजता करायला घेतो आम्ही. बाराच्या आधी साडे अकराला पूजा करायला घेतो आणि बरोबर बारा वाजता श्रीकृष्णाला पाण्यात घालून त्याची पूजा करतो. तर इथे काळ्या वाटण्याचं सांबार, शेगलाच्या पानांची भाजी असं सगळं जेवण मी तयार केलं आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली. साडे अकराला पूजेला सुरुवात केली. म्हणजे जे काही सगळं मांडायचं होतं, थोडंसं डेकोरेशन करायचं होतं, चौरंगाचा पाट सजवायचा होता, तर त्याची सुरुवात केली. नंतर मग पंचामृताने बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक केला. म्हणजे आम्ही सगळ्यांनी केला, मी आणि माझी दोन्ही मुलं, मिस्टर, अशी सगळ्यांनी आम्ही पंचामृताने बाळकृष्णाचा अभिषेक केला. त्याच्यानंतर मग मिस्टरांनी त्याला परत पाण्याने अभिषेक केला साध्या, त्याची मूर्ती चांगली छान पुसून स्वच्छ घेतली आणि नंतर मग ते माझ्याकडे दिलं, जेणेकरून मी तो पाट पूर्ण चौरंग छान सजवला फुलांनी. कारण हे सगळं सजवायचं वगैरे मला आणि स्वरालाच जास्त आवडतं आणि येतं पण, आणि ह्या दोघांना तितकंसं येत पण नाही आणि त्यांना आवडत पण नाही. त्याच्यामुळे अशी काही डेकोरेशनची घरात पूजेची कामं करायची असेल तर ती मी करते किंवा स्वरा करते. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा हा आमच्या घरचा कार्यक्रम खूप छान झाला, मस्त. त्याआधी आम्ही स्वराचा बड्डेही छान साजरा केला. एकंदर पूर्ण दिवस एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण घरात होतं. थोडीशी सकाळी आम्ही साफसफाई घरात केलेली, म्हणजे पूर्ण घर एकदम छान नीट क्लीन केलेलं. ज्या गोष्टी घरात आपण अडगळीच्या अशा कधी ठेवून देतो ना, म्हणजे आपल्याला असं वाटतं नाही नाही आता या गोष्टीची आपल्याला गरज वाटते म्हणून ठेवून देतो, पण काही महिन्यांनी आपल्याला समजतं की नको, ह्या ह्या गोष्टीची तेवढी गरज नाही आहे. मग त्या गोष्टी आपण त्या तशाच घरात पडलेल्या असतात. तर म्हटलं बऱ्याचशा गोष्टी आपण डिकल्टर करून टाकूया, काढून टाकूया. आणि खरंच सांगते तुम्हाला, जर आपण घरात ना असे सुटसुटीत गोष्टी ठेवल्या ना, उगाच एखाद्या गोष्टी जमा करून भरून भरून ठेवल्या ना, तर घरात खूप निगेटिव्ह एनर्जी तयार होते. त्यामुळे आपल्याला जेवढ्या गोष्टी पाहिजेत आणि ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तेवढ्याच ठेवायच्या आणि नको त्या गोष्टी ना खरंच फेकून द्यायच्या. किंवा मग आपल्याला असं वाटते की ही गोष्ट चांगली आहे पण माझ्या उपयोगाची नाही, तर ज्याला ज्या गोष्टीची गरज आहे त्याला ती गोष्ट देऊन टाकायची. पण उगाचच अडगळीच्या वस्तू ना घरात विनाकारण ठेवून देऊ नये असं मला तर वाटतं. तर इथे आमची छान अशी सगळी पूजा झाली. त्यानंतर बरोबर बारा वाजता आम्ही बाळकृष्णाला पाळण्यात बसून मस्त असा झोका दिला सगळ्यांनी आणि एकंदर छान पूजा सगळी व्यवस्थित पार पडली. त्याच्यानंतर देवाला नंतर मग आमच्या मालवणी लोकांची स्पेशालिटी ती म्हणजे आंबोळ्या, शेवग्याच्या पानांची भाजी आणि काळ्या वाटाण्याचे सांबार याचा नैवेद्य दाखवला. अर्थात नैवेद्यासाठी दूध, फळं ह्या गोष्टीही होत्या. चला तर मग हा व्हिडिओ मी आज इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. उद्या परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. बाय.